धुळ्यातील बंद पडलेले सिग्नल आणि वाहतूक समस्येविषयी सहा वर्षाच्या चिमुकलीनं थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह प्रशासनाला पत्र पाठवत बंद पडलेल्या सिग्नलसह वाहतूक समस्या सुरळीत करण्याची मागणी केली आहे. सहा वर्षाच्या चिमुकलीनं केलेल्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. भव्या जयेश बाफना, वय वर्ष सहा, इयत्ता पहिलीच्या चिमुकलीनं धुळ्यातील सिग्नल आणि वाहतूक समस्येचं वास्तव आपल्या पत्रातून मांडलंय. सहा वर्षाच्या चिमुकलीला शहरातील समस्या कळत असतील तर प्रशासनाला का नाही, असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. यामुळे प्रशासनानं देखील तोडगा काढून वाहतूक समस्या आणि बंद सिग्नल चालू करण्याची मागणी समोर आली आहे.
जय जिनेंद्र. माझं नाव भव्या जयेश बाफना आहे आणि मी एक दिवशी नाही चावला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते आणि एक दिवशी ये शाळेमधून येताना सिग्नल बंद दिसलं आणि मी सगळ्यांना शाळेतून घरी आल्यावर सांगलो की सिग्नल बंद दिसलं आणि त्यांनी सांगलं की तू पोलिसांना पत्र लिहून सांग आणि मी पोलिसांना सांगलं नाही आणि पोलिसांनी पत्र लिहिलं आणि मी पत्र लिहिलं.
शाळेत रस्त्याने जात असताना जाणवलेली समस्या तिनं थेट पत्रातून मांडण्याचं धाडस केलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरात सिग्नल यंत्रणा लावण्यात आली आहे. मात्र यंत्रणाच कार्यान्वित नसल्यानं वाहनधारकांसह नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. यामुळे बंद पडलेले सिग्नल यंत्र चालू झाल्यास पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होणार आहे आणि शहरातील वाहतूक व्यवस्था देखील सुरळीत होणार आहे. चिमुकलीच्या या मागणीची प्रशासन दखल घेऊन ही समस्या सोडवेल का, हे बघणं आता या निमित्तानं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.